जय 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 भवानी. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. संत जगनाडे महाराजांना वंदन. महान त्यागी बाबा जुमदेवजी बाबांना वंदन. आराध्य दैवत चौंडेश्वरी देवीला वंदन. आणि उपस्थित माझ्या जमलेल्या तमाम लाडक्या बहिणींनो, लाडके भाऊ इकडे आहेत, तिकडे पण लाडक्या बहिणी आहेत, मागे पण लाडक्या बहिणी आहेत, तिकडे पण आहेत, इकडे पण लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ पण तिकडे आहेत. लाडक्या बहिणींची मेजॉरिटी ज्यादा आहे. आणि ज्याच्या